श्री गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी. कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणामुळे आणि कोणी दिला होता स्त्रियांना मासिक पाळीत शाप, तसेच मासिक पाळी चालू असताना कोणतं काम करू नये. एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते किंवा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंना विचारते, हे प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे आणि फक्त तुम्हीच या माझ्या प्रश्नाचं, शंकेचं समाधान करू शकता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी, तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली आहे तुम्ही ती संकोच होऊन मला विचारू शकता. मी तुमच्या सर्व शंकेचं समाधान नक्कीच करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीचा त्रास सहन करावा लागतो आणि माझा दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रीने कोणती कामे करू नये आणि तिसरा प्रश्न आहे जी त्या स्त्रीने केली तर तिला भयंकर मोठा पाप लागतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज तुम्ही सर्व मानव जातीच्या कल्याण हेतू खूप चांगला प्रश्न विचारला आहे. या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सतीयुगात घडलेल्या घटनेमार्फत नक्कीच मिळतील. हे देवी, या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापांचा नाश होतो आणि जे पण पती पत्नी ही कथा ऐकतात त्यांना अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणूनच हे देवी, तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी या कथेला पूर्ण लक्ष देऊन ऐकणार आहे. कृपया तुम्ही मला ही कथा सांगा. मी लक्ष देऊन नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय जय श्रीहरी किंवा जय माता लक्ष्मी लिहा. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्यांना घरात देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तत्पर असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो राजा यज्ञदान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्यांना प्राणी, पुत्र, मित्र आणि नातेवाईक संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देव शर्मा यांच्या पत्नीचे नाव सुमन होते. ती एक महान चरित्रवान स्त्री होती, सुदुनी होती. मग एके दिवशी देव शर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैज्ञानिकरिता आमंत्रित केले आणि तिथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलवले.
त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरी बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली आणि स्वादिष्ट भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला आशीर्वाद दिला आणि तिथून निघून गेली. त्यानंतर त्यांनी आपली कुटुंब आणि मित्र यांना आणि भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण देऊन पूजा आटोपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्यांना आपल्या दारासमोर एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहे. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्यांचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे खरे तर माझे दोघे आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. त्या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा संजीवनीचे शरीर मिळाले आहे. आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू असा विचार करू लागला. ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्यांनी स्वतःच्या बालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठा ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोयस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे मला सांग. देवशर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाचे आज माझे जन्म सफल ध्यान झाले आहे. हे मुनीश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी ती डगमगता विचार न करता मी तुझ्या शंकाचे नक्कीच निरासन करीन. मग देवशर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवांची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आली, एक बैल माझ्या दारात आले. दोघेही माझ्या दारात उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वर, आज घडलेली घटना एका आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेली आहे दूध. काल त्या दुधाच्या भांड्यात एक सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्याले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या आहेत. मला खूप वेदना होत आहेत, म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे हे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा बाप होतो. आज या ब्राह्मण आणि सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायलाही पाणी दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी आहे. मग देव शर्मा म्हणू लागले, माझी आई वडील असे कुत्री आणि बैलासारखे बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप आली नाही. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतेही पाप केले नाही. मी नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आई वडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच आज मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योगसामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आई वडिलांच्या मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देव शर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आई वडिलांना त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले होते. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देव शर्मा म्हणतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आई वडिलांचा अशी दुर्दशा झाली आहे? कृपया मला सांगा. सविस्तर जाणून घ्यायचे आहे. मग वशिष्ठ ऋषी म्हणतात, हे ब्राह्मण देवशर्मा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे हा मागील जन्मात ते कुंडीनगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचं उपवास करून भोजन केले. एकादशीच्या व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधी चाराही दिला नाही. त्यांनी आपल्या मित्रांचे श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईच्या मासिक पाळीत सामगन केला होता आणि या पापामुळे त्यांनाही जन्मात बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळी असतानाही जेवण बनवले होते. धार्मिक विधी करताना देवांच्या तुळशीला पाणी अर्पण केले आणि मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव जे एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात मी 3 दिवस अपवित्र होते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या 3 दिवसात केसही धुवू नये. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या काळात झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळी असलेल्या स्त्रियासोबत समागम करणे हे कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो. त्यालाही अपराधी वाटते. ब्रह्महत्येचे पाप स्त्रीच्या शरीरात मासिक पाळीच्या काळात 3 दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे, दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहू नये. पती जवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. उर्वशीच्या सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, आता माझ्या माता पित्यांच्या उद्धारासाठी कृपया उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी प्राध्यापक आणि दर्पण कर. आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण म्हणतो तेच करतो आणि मग त्याचे आई वडील सर्व पापापासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या काळात स्त्रीने कोणतेही काम करू नयेत. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढावयास तयार असायचा. मग एके दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते जे देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवानी त्या राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे मंत्र तुम्ही 5 क्षणी महर्षी दधीचीकडे गेले जो तो तुम्हाला त्याच्या शरीराच्या हाडापासून शस्त्र पुरवतील. त्याचा शस्त्राचा वापर करून तुम्ही रुद्रासुराचा वध करू शकाल. महर्षी दधीची आश्रमात जातात आणि प्रार्थना करून त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात.
मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडापासून शस्त्र तयार करतात. या अस्त्रापैकी एक वज्र नावाचा अस्त्र आहे, जे भगवान इंद्रादी धारण केले आहे. सर्व देवता रुद्रासुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवामध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देवदानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. अग्नीच्या प्रभावाने शरीराचे प्रत्येक अवयव जळू लागते. मग वरुण देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवून त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक देवसुद्धा देव आणि दानवामध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासुर समोरासमोर येतात. दोघांमध्ये भयंकर युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपापल्या वज्राच्या जोरावर रुद्रासुराचा वध करतात. राक्षस रुद्रासुराचा वध होताच ब्रह्महत्येचा त्याच्या शरीरातून बाहेर पडते आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्येचा इंद्राजी शरीरात प्रवेश करते, त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आत्तापर्यंत मी रुद्रासुराच्या शरीरात वास करतो आहे. कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यानंतर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागतो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जेथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्ये, मी तुला तुझे योग्य स्थान देते. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्येचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थी भाग अग्नीच्या आत राहील. जो अग्नीला यज्ञ करत नाही तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करता आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहिला. जो पाण्यात मूत्र किंवा विष्ठा करतो तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करा आणि तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडामध्ये राहील. विनाकारण कोणीही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचे दोष ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवानी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग तुम्ही स्वीकार करा. तेव्हा अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वर, तुमच्या परवानगीने आम्ही तो स्वीकारण्यास तयार आहे, परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीच्या काळात स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत हा ब्रह्महत्ये प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होतात आणि एक अग्नी, दुसरा पाण्यात, तिसरा झाडामध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो.
त्या <clears throat> भाग होतो, त्याला ब्रह्महत्येचे वध केल्याचा अपराधी वाटतो. श्री गुरुदेव दत्त. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगील आहे. मासिक पाळी स्त्रीने कोणतेही कामे करू नयेत इत्यादी देखील माहिती सांगितली आहे. महालक्ष्मी म्हणते, हे परमेश्वर, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी पण तुम्हाला वचन देते, मासिक पाळीच्या काळात पूजा करणारी स्त्री तसेच मासिक पाळीच्या काळात कथेशी संबंधित ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीही प्रवेश करणार नाही. त्यामुळे मासिक पाळीच्या काळात महिलांनी ही कामे करू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल. श्री गुरुदेव दत्त.